मंडळी, आता राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा राज्याच्या विधानसभेची चर्चा सुरू होती की काय असे संकेत मिळत आहेत. याला कारण आहे राहुल गांधी. होय, काँग्रेस नेते राहुल गांधींनी दोन हजार चोवीस महाराष्ट्र निवड विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप केलाय. एक्सप्रेस ग्रुपच्या वृत्तपत्रात लिहिलेल्या लेखामध्ये पाच टप्प्यात षडयंत्र केल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय आणि यामध्ये एकतर्फी निवडणूक आयुक्तांची निवड, बनावट मतदार, बनावट मतदान, टार्गेट बूथ रिंगिंग आणि सीसीटीव्ही पुरावे लपवण्याचे आरोप केले. यामध्ये राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात मतदानानंतर अचानक टक्केवारी वाढणं इतिहासातली अभूतपूर्व घटना आहे असंही म्हटलंय. त्यांनी या सर्व घडामोडींना मॅच फिक्सिंग असं म्हटलंय. तर राहुल गांधींनी नेमकं काय आरोप केले सविस्तरपणे पाहूयात. निवडणुका कशा चोराव्या याचं महाराष्ट्र विधानसभा निवडणूक हे उदाहरण. लोकशाहीची पायमल्ली कशी होते याची ब्ल्यू प्रिंट म्हणजेच दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका. स्टेप एक, निवडणूक आयुक्तांच्या निवडीचा अधिकार असलेल्या पॅनलशी छेडछाड करण्यात आली. स्टेप दोन, मतदार याद्यात मोठ्या प्रमाणात बनावट मतदार घुस घुसवला गेला. तर स्टेप तीन, मतदानाची टक्केवारी फुगवून सांगितली गेली. स्टेप चार म्हणजेच भाजपला विजय आवश्यक असलेल्या ठिकाणीच सर्वाधिक बोगस मतदान नोंदवलं गेलं. आणि स्टेप पाच, पुरावे लपवले गेले. महाराष्ट्र भाजप महाराष्ट्र जिंकण्यासाठी आटापिटा का करत होतं हे समजून घेणं कठीण नाहीये, पण लोकशाहीची पायमल्ली करून निवडणूक जिंकणं हे मॅच फिक्सिंग सारखंच उदाहरण आहे. फसवणूक करणारे जिंकू शकतात, पण यामुळे संस्थांना बाधा पोहोचते आणि सामाजिक स्वास्थ्यही बिघडतं.